नमस्कार मंडळी, एपीबी लाईव्ह मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्या सांगोला शहरामध्ये दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियानांतर्गत नोंदणी व तपासणी शिबिर आयोजित केला गेला आहे. जवळजवळ दोन ते तीन दिवस झाले सांगोल्यामध्ये हे कार्यक्रम, हे उपक्रम चालू आहेत आणि या मोहिमेला, या विशेष मोहिमेला आपल्या सांगोला तालुक्याचे शेतकरी कामगार पक्षाचे नेते, पुरोगामी युवक संघटनेचे अध्यक्ष भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी भेट दिली. यावेळी तालुक्यातील अनेक नागरिकांची नोंदणी पूर्ण न झाल्याने त्यांची मुदत वाढवून मिळावी व अधिकचे कॅम्प भरवावेत अशी मागणी त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे संपर्क साधून केली. लवकरात लवकरच या विषयावर सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. मोठ्या प्रमाणामध्ये यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. एपीबी लाईव्ह मधून मी पांडुरंग, जय भारत.